नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काष्टी येथील म्हशींचा संपूर्ण बाजार पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या म्हशींची चालू मार्केट रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचे पाहू शकताय या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
मालक आहे, मालकाचा मालक नसतो. तू ते माझं ऐक. ए पैलवान, ए बाळा, ऐक.
चाळीसला माहिती खरे आम्हाला राग नाही.
तू राग नको देऊ तुला. गप तू तू- तू गपची बस. अरे इकडे इकडे तो शांत राहा, त्याचं जाऊ दे.
घे. हा, उगं काय ते का तुम्ही बारकाले पोरं तू लगेच लोक
अरे थांब की जरा. घेऊ नका, गडबड नको तू. गडबड नाही ती पळत नाही.
पासष्ट हजार रुपये म्हटलेत मित्रांनो. पाहू शकता.
म्हाताऱ्या माणसाला लोटायला लावला तो.
पासष्ट हजाराची मागणी चालू आहे या म्हशीला चालू आहे.
करून घे.
पाहू शकता मित्रांनो, जाग्याला रिंग आहे, झाडाला वगैरे आणि ठेप्याला पण म्हैस चांगले आहे. पाहू शकता. काय सांगता किंमत? किंमत
मागायला एक चाळीस.
एक चाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
काय असं तुमच्याकडे काय आता?
हा, ब मोबाईल नंबर सांगा आपला. शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी आहे का? बर, मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी नव्याण्णव तीस अठ्ठावन्न.
ऐंशी ऐंशी नव्याण्णव तीस अठ्ठावन्न. गाव कोणता आहे?
निंपणगाव.
तालुका?
श्रीगोंदा.
जिल्हा नगर. चालतं, ठीक आहे. किती पिलंय दूध? बारा लिटर. चालतं. पाहू शकता ठेप्याला वगैरे. काय किंमत सांगता? एक वीस. द्यायचं घ्यायचं काय? मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर नव्वद तेहतीस एक्केचाळीस एक्केचाळीस.
एकोणनव्वद पंच्याहत्तर नव्वद तेहतीस एक्केचाळीस. गाव कोणता?
शिरूर.
शिरूर. चाल बर. फायनल काय होईल? होय. पाहू शकता मित्रांनो, ह्या म्हशीची किंमत जाणून घेऊया. झाडाला वगैरे खूप मोठी म्हैस आहे. काय किंमत सांगता? एक सत्तर. द्यायचं घ्यायचं काय? Mobile number mobile number चालतंय, ठीक आहे, ओके. पाहू शकता मित्रांनो ही म्हैस. काय किंमत सांगता?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
बोल.
दाताला कशी?
दोन ते
व्यापार आहे का घरचे? घरचे. मोबाईल नंबर सांगा.
मी काय सांग, मोबाईल मला नाही कळत.
तुम्हाला नाही कळत तर नको म्हणते. पाहू शकता म्हैस
या टेम्पो मागे का बांधे हा दहा बारा तरी.
टाइम किती दिवस आहे अजून बाकी? दहा बारा दिवस. चालतं, ठीक. गाव कोणता आहे आपला मामा?
बेलवंडी.
बेळवंडी. तर मोबाईल नंबर नको म्हणताय, तर पाहिजे असेल तर तुम्ही
आणि मला नाही सांगते.
काय सांगितलं बाबा त्याची?
आसपासचे जे असतील ते कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, त्या म्हशीची माहिती जाणून घेऊया. काय किंमत सांगता या म्हशीची? किंमत काय सांगता?
एक सत्तर.
एक सत्तर. द्यायचं घ्यायचं कसं
तुम्ही बोलायचं.
काय? एक दहाला.
हा, नाही ना राव, एकदा आम्हाला नाही मिळाली.
किती दिवस बाकी आहेत?
आता येईन आज उद्या.
आज उद्या वरच्या दिवसात आहे मित्रांनो. लागलेले फुलमध्ये लागलेले पाहू शकता.
बोलून बघायची का?
दाखवा एकदा सोडून.
बरं भाऊ, बरं गावचे ते ना बोल मोर. बस बस बस.
पाहू शकता म्हैस मित्रांनो.
ए आण माग चल.
व्यापार आहे ना आपला?
हा
बर, मोबाईल नंबर सांगा.
घ्या ना, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
एकवीस ऐंशी पंच्याऐंशी.
एकवीस ऐंशी पंच्याऐंशी. वेत किती आहे?
वेद काय तिसरं.
हा तिसरं. चालतंय, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ही म्हैस साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे. काय किंमत सांगितली?
त्याचे दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. वेत किती आहे?
दुसऱ्या हाताने खाली होईल.
दूध किती पिलं?
पहिल्या हाताला दिले तेरा लिटर.
पहिल्या वेताला तेरा लिटर. म्हणजे घरच्या का व्यापार आहे आपला?
आपली घेतलेली आहे गावात.
घेतलेले. मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न झिरो पाच एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
शहाण्णव सत्तावन्न झिरो पाच एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. गाव कोणता आहे?
गाव कोरेगाव भीमा डिंगरजवाडी.
बर, चालतं, ठीक आहे. फायनल कितीला होईल म्हैस?
देऊ एक चाळीसला.
एक चाळीसला. चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, बाजारातच ही म्हैस आता खाली झालेले वेलेले. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. व्यवहार चालू आहे या ठिकाणी. काय किंमत सांगितली मामा?
तिची सांगायला एक लाख.
एक लाख. द्यायचं घ्यायचं काय? मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर सांग.
सत्तर वीस अठ्ठावन्न चव्वेचाळीस पस्तीस. गाव कोणतं?
बांबोरा.
बांबोरा. आणलेली जे म्हैस आहे ना आपण?
हा, आणलेले ते.
चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो. तुमच्याकडले आहे का? काय किंमत सांगता? हा, लाखाच्या अपेक्षा आहे का? मोबाईल नंबर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव.
सहा डबल झिरो दोनशे सोळा अठ्ठावीस.
बर, गाव कोणतं आपलं? शिरूर. चालतंय. हाईटला जरा लहान आहे म्हैस, पाहू शकता.
ही किती महिन्याचे? किती महिन्याचे? आठ पंधरा दिवसावर. कास काय दिसत नाही म्हणून म्हणलं. किंमत काय सांगितली?
पंधरा दिवस म्हैस तुम्हाला ब- ब- ही नाही होणार ती म्हैस अजून कुठे यायची?
काय किंमत सांगता याची?
हा,
किंमत काय सांग?
त्याचे एक पंचेचाळीस सांगतो आपण.
एक पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय?
हा,
द्यायचं घ्यायचं काय?
घेऊन.
मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव तेवीस ऐंशी सव्वीस पंचावन्न पंचावन्न.
अठ्ठ्याण्णव तेवीस ऐंशी सव्वीस पंचावन्न. चालतंय. पाहू शकताय म्हैस. ओके. पाहू शकताय ज्यांच्या लहान वगैरेंसाठी कमेंट येतात, ज्यांना लहान वगैरे पाहिजेत तर त्यांच्यासाठी काय किंमत सांगितली ह्यांची? लहान लहान वगैरे पाहू शकता. जोड्याचं पस्तीस हजार रुपये. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
हो, व्यवहाराला बसल्यावर होईल कमी जास्त.
शेतकरी आहे का व्यापार आहे आपला?
व्यापारी आहे.
व्यापार आहे का? ह्या रेडीची काय होईल एकटीची?
हे सांगायला अठरा हजार आहे.
अठरा हजार. द्यायचं घ्यायचं?
होईल कमी व्यवहाराला बसल्यावर.
Mobile number
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्तेचाळीस तीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्तेचाळीस तीस. गाव कोणतं?
काष्टी.
इथलाच आहे प्रॉपर. ओढा बरं एकदा पुढं. पाहू शकताय. चालतं, ठीक आहे. व्यापार आहे का आपला? घरगुती आहेत का? काय किंमत सांगता ह्याची? तीस हजार रुपये. द्यायचं घ्यायचं काय?
म्हणतोय.
मागायची व्यवस्थित.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव sorry seven zero five seven seven zero five seven five eight eight two five one.
सत्त्याण्णव हा चालतं. ओढा एकदा फिरवून. पाहू शकता रेडी चांगले आहे मित्रांनो. पाहिजे असेल तो कॉल करू शकता. होय, सोळा सतरा हजारला होईल का? नाही, फायनल काय आहे? किती रुपयाला होईल? पंचवीस ला. चालतं, ठीक. आई ना दूध किती दिले हिचे?
तिची आई द्यायची चौदा पंधरा लिटर.
चौदा पंधरा लिटर दूध. बर, चालतं. घरची रेडी आहे मित्रांनो आणि चांगली सांभाळलेली पण आहे. काडात वगैरे खाली बायस वगैरे चांगला आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. नाव?
प्रसाद नातू.
प्रसाद. चालतं, ठीक. काय सांगताय किमती या रेड्यांच्या?
हे जे हो सांगा बरं, ही आमची मोठी मोठी
यांचं पस्तीसचा भाव आहे सांगायला सरसकट.
सरसकट पस्तीसचा भाव.
हा, ते दोन दिल्यात, ते मोठ्याला दोन नव्वदला दिल्यात.
बर, दाताला दाताला
या आदत आहेत, ते दोन दात आहेत.
पलीकडल्या दोन. हम्म त्या दोन दात आहेत, या आदत आहेत.
हा,
या जोड्याची काय किंमत होईल?
कोणत्या?
या दोन पासष्ट हजार.
यांची पासष्ट हजार सांगा. हा,
द्यायचे घ्यायचं फायनल काय होईल?
साठ पर्यंत होते ना फायनल.
साठ लाख.
हा, प्युअर मुरा.
मोबाईल नंबर सांग.
पंच्याण्णव बावन्न एकोणनव्वद चाळीस बत्तीस.
पंच्याण्णव बावन्न एकोणनव्वद चाळीस बत्तीस. गाव कोणतं?
घोडेगाव.
घोडेगावचं आहे.
हा,
चालतंय, ठीक आहे.
तर मित्रांनो, काष्टीचा म्हैस बाजार आज आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.